नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह 25 मार्च 2025 पर्यंत जमा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. आणि ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह 25 मार्चपर्यंत जमा करण्याबाबत राज्य शासनाच्या विभागामार्फत 11 मार्च 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा आणि कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम अदा करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयात देण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांचे अंशदाने, शासनाचा हिस्सा आणि कर्मचाऱ्यांच्या अंशदाने यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत सदर शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम ही राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेखाली वर्ग करण्याकरिता तरतूद अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीच्या बीम्सवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरचा निधी हा दिनांक 25/3/2025 पर्यंत 100% खर्च करण्यात यावा असे निर्देश सदर परिपत्रकात देण्यात आलेले आहे.